चला जायचं आहे बिया काढायला. आज कसवामध्ये खूप दिवस झाले बिया पण काढलेल्या नव्हत्या. आणि हा आपला समोर कंपाऊंड आहे, इकडे आई आहे आणि जी आपली दोन मांजरं आहेत ते पण गेले आहेत. चला, काजूच्या बिया खूप झाल्या आहेत, आता जमवायला लागतील, त्या सगळ्या जमवून घेऊया. चला दाखवतो तुम्हाला काजू किती लागलेत ह्या वेळेला.
वर जायचं.
हे बघा, इथे पण ह्याला पण मस्त बिया काजू लागलेत. इथे पण बघा, ह्या फांदीला पण मस्त असे घुडीच्या घुडी लागल्यात आणि इथे पण आहेत. आता हे सगळे एक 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 काजू आपल्याला काढायचे आहेत. आई, सगळेच कच्चे पिच्चे पाडत नाही.
ओके, नको बाबा. तुम्ही तुला दाखवणार आहे का रे?
हे बघा, आता ह्याच्या खाली पण किती काजू पडलेत बघा, एवढे सारे काजू लागलेत. आता हे पुन्हा सगळे जमवायचे पण आहेत. पिवळा काजू आहे आणि बीची साईज बघा मस्त. आणि ही बोंड आहेत, मस्त पिकलेत, ही अशी खाऊ पण शकतो आपण. मस्त गोड आहे. जेव्हा आम्ही रानामध्ये जातो आणि जर पाणी नसेल तुमच्याकडे तर पाणी म्हणून तुम्ही ह्या काजूचा पण वापर करू शकता. ह्याच्यामध्ये रस खूप असतो, त्यामुळे ह्याच्यावरती ताण भागली जाते.
हे पुरे
आता परत
ते उभी राहा ना. बघा काय उचलायचं.
एवढ्या सगळ्या आता फक्त ही एका काजूची जी फांद आहे तिला बिया भेटल्या तेवढ्या. आता ह्या बिया अजून साफ पण करायच्यात, काढायच्यात. आणि इकडे तर अजून बघा त्या साईडला अजून पडल्यातच.
हा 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 काजू हलवाय पाहिजे तेव्हा करते. तर बटून काढतो ना.
मग ते मागं तोडून काढलं त्याला फुटलं सगळं.
बस.
काजूच्या बोंडांचे गोव्याकडे दारू बनवतात. आता जरी हे एक दोन झाडांवरच आपण शोधलो, दोन तीन, दुसऱ्या झाडांवर असतील.
तर आता आपण आपल्या ह्या एका काजूच्याच फक्त बिया पाडल्या, म्हणजे त्याच्यामध्ये पण ह्या एवढ्या एक घमेलभर जवळजवळ आपल्याला बिया भेटल्या. आणि जी बोंड होती म्हणजे जी काजूची, हे बघा तुम्ही इकडे बघाल त्या साईडला, तर ती आपण तिकडे टाकूनच दिले. म्हणजे बोंडांचा ना, ह्या बोंडांचा काय वापरच होत नाही असं झालंय. म्हणजे वेस्टेजच आहे. ह्याच्या सुक्या बिया आहेत त्या आपण विकू शकतो किंवा मग भाजायला होतात आणि गर काढण्यासाठी, काजू गर काढण्यासाठी पण कामाला येतात. ओल्या बिये तर भाजीसाठी आणि ओल्या बियांचा गर काढून पण विकतात. आता ओल्या बियांचा जर तुम्ही रेट बघाल तर ओल्या बियांचा रेट जवळजवळ आता 1 किलोचा 1000-1200 रुपये किलो चालला आहे. आणि सुक्या ज्या बिया आहेत त्या सुक्या बियांचा रेट ह्या वेळेला थोडासा जास्त आहे, 150-150 रुपयाच्या आसपास आहे. आणि वेंगुर्ला ज्या बिया आहेत, वेंगुर्ला असेल, वेंगुर्ला 7 असेल, 4 असेल, तर त्यांचा जो रेट आहे तो 165च्या रेंजमध्ये आहे. आता तो किती कमी होतोय ते पण माहिती नाही. आता सध्याचा रेट हा आहे. आणि तर ही जी बोंड आहेत त्या बोंडांचा बोंड पूर्ण वेस्टच होतात, ह्याचा काहीच उपयोग होत नाही. तर ह्याच्यावरती खरं तर प्रक्रिया झाली पाहिजे. कारण आता आपण आपल्या जो बाजूचा राज्य आहे गोवा, तर त्या गोव्याला तुम्ही बघाल ना तर गोव्यामध्ये गव्हर्नमेंटची पॉलिसी पण अशी आहेत. तर काजूचा जो आहे बोंडापासून, काजूपासून बाकीचे जे प्रोडक्ट त्यांच्याकडे बनतातच, पण जी बोंड आहेत त्या बोंडांपासून तिकडे फेणी बनते, तर त्याला गव्हर्नमेंटची परमिशन आहे. आपल्याकडे तसं काही झालं ना तर ह्याला पण रेट येईल, म्हणजे हे वेस्ट जाणार नाहीत. आता ह्यांचा तुम्ही रेट बघाल तर गोवा बिवा साईडला किंवा मग तळ कोकणातून पण काही काजू बोंड गोव्याला जातात फेणी बनवण्यासाठी, तर ते जवळजवळ एक 25 ते 30 35 रुपये रेट ह्या बोंडांना पण भेटतो. त्यामुळे जर आपल्या इकडे पण असं काही झालं ना, प्रक्रिया झाली ह्या बोंडांवरती, किंवा मग ह्या बोंडांचा जो सरबत आहे, काजूचा सरबत असेल त्याच्यासाठी, किंवा मग हे जर सुकवून पण काय करता आलं तर तसं जर प्रक्रिया झाली ना तर शेतकऱ्यांना अजून फायदा होईल. तर एवढ्या आपल्या आता घमेलभर बिया भेटल्यात, आता या घरी घेऊन जाऊया. चला.
तर आता आपण तिकडचा जो आहे त्या काजू खालच्या बिया आपल्या सगळ्या जमा करून झाल्यात. आणि आता ह्या काजू खाली इथे पण बघा तुम्ही खाली, इथे पण किती अजून काजू पडलेत खाली. तर ह्या झाडाचे जे काजू आहेत ते पण आता गोळा करावं लागणार आहेत. बघूया किती वेळ लागतोय, नाहीतर मग संध्याकाळी पुन्हा यावं लागेल. आणि काजू बघा ना, काय मस्त पिवळा धमक आहे. असा काजू खायला पण भारी लागतो, मस्त पिवळा धमक काजू आहे. हे एवढे सगळे काजू खाली पडले आहेत, ते आपल्याला गोळा पण करायचे आहेत अजून. आणि ही बोंडा बघा, आता ह्याची बी आपण काढली आहे आधीच, ओली बी भाजीसाठी काढली आणि ह्या बोंड वरती ठेवलेला, तो आता मस्त खायला कामाला येईल. मस्त पिकलाय. आणि इकडे बघा, ही दोन मांजरं आलीत आपल्याबरोबर कंपाऊंडमध्ये. याच्यावरच्या बिया पाडल्यात आपण, एवढ्या बिया गोळा केल्यात. या पूर्ण पिवळे काजू आहेत. आणि इकडे बियांची साईज बघा, मस्त आहे. एवढे काजू भेटले, आता काजूंचा पूर्ण ढीग लागलाय. तिकडे काही सुक्या बिया आहेत आणि इथे काही ओल्या बिया पण आहेत. अजून काही काजू आहेत वरती, ते काढायचे बाकी आहेत. आता आपण टेपामध्ये आलेलो आणि आता आपल्या इकडे काजूचा सीझन आहे. आणि हे बघा, एक 4-5 दिवसांनी आम्ही वरती आलो बिया काढायला. तर जवळजवळ आता हा एवढा ढीग पूर्ण भेटलाय बिया काजूंचा. हे पिक्के काजू आहेत आणि सुकलेल्या बिया आहेत. तर ह्या बिया काढून घ्यायच्या आहेत. एक एक इकडे काढून घ्या.
अजून एक 5-10 मिनिटं जातील आणि इथून आपला जो कंपाऊंड आहे त्याच्यामध्ये सुद्धा जायचं आहे. तिकडे पण मला वाटतं ह्याच्यापेक्षा जास्तच भेटतील. ह्या बघा, एवढ्या आपल्याला जवळपास बिया भेटल्यात. हे सगळे काजू आहेत पिक्के आणि ह्या एका साईडला बिया आहेत. आपण त्या बिया आता काढून घेतोय. किती जवळजवळ आपण 8 दिवसांनी आलो ना इथे, 8 दिवसांनी आलो म्हणून एवढ्या बिया भेटल्यात. हे बघा, अशी ही जी बोंडं असतात काजूची ती अशी फिरवायची आणि बी सेपरेट करायची. या ओल्या बिया आहेत काय काय, ओल्या तर भाजीला होतीलच. सुक्या बिया एवढ्या ओल्या. आणि जर ही तुम्ही माझ्या हातामध्ये बी बघता ना, त्याचे 2 भाग झालेत, इथे आणि इकडे. तर ही बी आहे ना, ती साळींदर असतो ना प्राणी, साईल म्हणतो आम्ही, तर तिने खाल्लेले आहेत. कारण जर ह्या अशा सुक्या बिया खाली पडून राहिल्या ना एक 2-3 दिवस तरी जास्त, तर ती येते आणि हे खाऊन टाकते. आतला गर आहे तो गर खाल्लेला आहे. लास्ट टाईम आलेलो तेव्हा आम्हाला सुक्या बिया काहीच भेटल्या नव्हत्या, खूप साऱ्या बिया तिने खाऊन टाकलेल्या. आणि ह्या एवढे अजून सगळे एवढे काजू आहेत. चला, एक जवळजवळ आपल्याला एक 7-8 किलो तरी जास्त होते नाही सुक्या बिया.
बघू आता वेगळ्याच वजन करून.
हां, ह्या सेपरेट ठेवून बघूया. चला तर मी पण जातो आणि पटापट काढायला घेतो.
दोन खताने कागडे आहेत ना.
कधी फोन केलेला?
एवढे काजू भेटलेत आणि काही कैऱ्या पण आणल्यात आपण. एवढ्या बिया भेटल्यात. आता त्याच्या काही ज्या ओल्या बिया आहेत त्यांची निवड मारायला लागेल. ओल्या बिया भाजीसाठी काढून घेऊया.
जवळजवळ एवढ्या आपल्याला बिया भेटल्यात. आणि आता ह्याच्यातल्या ज्या बारीक बिया आहेत ना, आता त्यांची निवड मारायची आहे. ओल्या बिया बाजूला काढायच्या आहेत, बारीक बिया बाजूला काढायच्या आहेत आणि जाड्या बिया असं सेपरेट करून घेऊया. बघा, ह्या सगळ्या ओल्या बिया आहेत, त्या भाजीला काढून ठेवूया.